नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. क्रिप्टो गुंतवणूक फसवणूक प्रकरणात ओंकार भोई अटक, सोमवारपर्यंत पोलीस कोठडी. दुप्पट नफ्याचे आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या क्रिप्टो टोळीतील मुख्य संशयित ओंकार भोई याला गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. तो गेल्या दोन वर्षापासून फरार होता. सांगली रोड यड्राव येथून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये क्रिप्टो करन्सीमध्ये दुप्पट नफा मिळवून येण्याचे आमिष दाखवत अनेक नागरिकांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी अठ्ठावीस जणांनी गावभाग पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या असून अंदाजे चाळीस कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. यापैकी एकट्या ओंकार भोईवर दोन पॉईंट पस्तीस कोटींचा फसवणुकीचा ठपका आहे. यापूर्वी या प्रकरणात व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोळांकूर, अजय गायकवाड, इरफान सय्यद आणि निखिल रेपाळ या आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाढत्या तक्रारी लक्षात घेत तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला आहे. ओंकार भोईच्या अटकेनंतर फसवणुकीतील आणखी धागेदोरे उघड होण्याची शक्यता असून पोलीस त्यांच्याकडून सखोल चौकशी करत आहेत.
मी प्रकाश सूर्यकांत सर, या जीडीसी कॉईन मधला म- मुख्य फिर्यादीदार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा जीडीसी जीडीसी कॉईनचा स्कॅम जर बघायला गेला तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश सारख्या स्टेटमध्ये असून नियर अबाउट ही जी जर टोटल व्याप्ती बघायला गेलं तर हजार ते पंधराशे कोटीपर्यंतचा स्कॅम आहे. त्यानुसार अनुषंगाने आम्ही तीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला इचलकरंजी गुन्हा दाखल केला. तिची आज लगायत बघायला गेलं तर तिची रक्कम चाळीस कोटी रुपये आहे. अशा सेम प्रकारचे आणि आणखीन गुन्हे ठाणे अं, ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. परत बाबा कराडमध्ये सुद्धा याचा गुन्हा दाखल झाला आणि आता अं, पाठोपाठ क- कर्नाटकमध्ये सुद्धा याच्या एफ I R व्हायला चालू झालेले आहेत. याचं बघायला गेलं तर सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की ह्याचा जो मेन सूत्रधार आहे इरफान सय्यद, हा अजून सुद्धा फरारी आहे आणि व्यंकटेश भोई हा सुद्धा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून ॲब्सकॉन्ड आहे आणि त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट इश्यू झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सर्व फिर्यादी प्रयत्न करत आहे आणि ज्या पद्धतीने आज ईओडब्ल्यू कोल्हापूर शाखा अ, पत्के मॅडम ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, हे खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आम्हाला आम्हाला हे आहे की एमपीआयडी प्रस्ताव सुद्धा आमचा प- पहिला प्रस्ताव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की आमचे पैसे लवकरात लवकर मिळतील. त्यासाठी मी ईओडब्ल्यू कोल्हापूर असेल, एस पी साहेब असतील आणि माझे सर्व फिर्यादी असतील यांचे मी शतशः आभार मानतो. Thank you.
Pandharinath Mahajan, GDC केसमधील मूळ मूळ फिर्यादी. या दोन वर्ष झाली या केसमध्ये सगळीजण मिळून आम्ही अं, अ, प्रयत्न करत आहोत की या अडतीस हजार लोकांची ज्यांनी फसवणूक केली आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अडतीस हजार लोकांची फसवणूक केली आहे त्यांना अडतीस हजार लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी काल अ, एक आरोपी जो दोन वर्षापासून फरार होता त्याला अटक अ, करण्यात आम्ही अ, महत्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये पत्की मॅडम आणि अ, जिल्ह्याचे एस पी यांनी सहकार्य खूप म- मोठे सहकार्य केले आम्हाला. यामधील अजून दोन आरोपी फरार आहेत, व्यंकटेश भुई आणि इरफान सय्यद हे मुख्य फेर- अ, आरोपी आहेत. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी ही विनंती मी सगळ्यांच्या वतीनं फस अ, सगळ्या फिर्यादींच्या वतीनं करत आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.